तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK आणि हे बघा इकडे तयारी चालू आहे. आज आमची आरती आहे. आमची आरती, आमच्या गल्लीतल्या देवीची आरती आहे.
आमच्या गल्लीतल्या देवीची
तर हे बघा अशी काहीतरी तयारी चालू आहे.
ही माळ घालायची देवीला,
कशाची माळ आहे ती?
चंदनाची माळ,
खरंच चंदनाची का प्रतीक्षा?
चंदनाची माळ
हिने सकाळी सकाळी तोडून आणले ते, त्याचा वास येत नव्हता.
मोती बागमध्ये.
मी एक पान घेतलं तर
तिने मेहनत घेतली ते गेलं पण
जर तुला थोडीफार माहिती असेल तर चंदनाच्या पानाचा वास येत नसतो, चंदनाच्या लाकडाचा वास येत असतो.
मग तेच मी बघत होतो, वास येत नव्हता. मला वाटलं येईन.
ही माळ घालायची देवीला
तिला फुल देणार आहे लावायला,
मला नाही पाहिजे.
आहे का? द्या ना तिला फुल.
हाय ते कॅरी बॅग मध्ये फुल
माहिती आहे मला, मला नाही पाहिजे.
आणि सकाळी सकाळी त्या व्हिडिओवरून आणि नथीवरून जरा भांडणं झाले आहेत. तर बाईला मंगळसूत्र घालायचं होतं, कुठे गेले ते?
या.
टाकले ते.
गेले ते टाकून दिले ते. उठून गेली बघा ती फुलं आणायला. तिला आलेला आहे राग आता.
तू ना जेव्हा चांगलं काम करत असतं ना तेव्हा मुद्दाम रागा, तुला हेच कळत नाही कुठं कसं राहावं कुठं कसं नाही. गोडीने बोललं तर बायको राहील.
नाही तर.
मी बोललो असता, आता जाऊ दे आता. हे बघा
तू काय
इकडे मी लावते.
गुलाबाचं फुलं असेल ना दुसरं.
गुलाबाचंच आहे ना मग ते
आपल्या झाडावर फुलं नाही का
झाडाला आला असेल शिवानी खरं
आता फुलंच कुठे नाही.
नाही?
बाबा? हिने फाउंडेशन लावलं वाटतं तोंडाला लय मोठं.
क्रीम लावली.
क्रीम नाही, ते फाउंडेशन लावून आली तू.
गौरी
खोटं काय बोलते?
वहिनीला विचारा.
खरं खरं सांग ना तू.
खरं खरं आहे ना
मग
झुमके छान घेतले गौरी तो स्वतः हा का
वहिनी? माझे नाही ते ताईचे.
बहीण झालं तिच्या
लय मस्त दिसते. बसा बसा बसा, अजून मंडळाचे मुलं आलेले नाही त्याच्यामुळे आरतीला वेळ
फेसपेक्षा तर कानातले मोठे आहेत. त्यांचेच आंघोळी झाले नाहीत. आता वाजलेत 9:30, 10 वाजलेत, 10 वाजत आलेत.
लागतो.
जरा कॅमेरा बंगला.
कसला दोरा?
आता सगळ्याचे आवाज बंद झालेले आहेत.
हे दोरा दोरा याच्यासाठी असतो, माळी घालायसाठी स्पेशल दोरा.
इथं हार आहे, इथं प्रसाद आहे. हे अरे केळं कापायला पाहिजे का अर्धे अर्धे?
ते तिथल्या लोकांचा अंदाजाने किती येतात किती नाही त्यानुसार.
ठीक आहे, चालतंय. इकडे
काही गरज नाही एवढे लोक.
हे तांबूळ केले देवीसाठी, असं करावं लागतं. हे काय आहे ग प्रतीक्षा?
पयस.
पायस
काय?
पैस
पायस.
पयस पयस नाही पायस का पयस?
पैस.
पायस पयस काहीतरी असतं.
पयस पयस. याच्यामध्ये पयस केलेले हे असं, हे बघा दुधाचं. आम्ही सगळी पूजा तयार केली पण अजून मंडळ तयार नाहीये. हे वटीचं सामान आहे, साडी सामान.
आणि थोडं डायरेक्शन डायरेक्टेड बाय प्रतीक्षा.
हा हे सगळं सांगितलं प्रतीक्षा.
काय नाही शिकली.
ताई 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 काही असं म्हणलं पाहिजे ना.
डायरेक्टेड बाय प्रतीक्षा शिकले. नाही घेतलं मी आता नाव.
आमच्या घरातलं मोठा माणूस आहे.
रेणुका गेली ना, अजून एक आजीबाई सोडून गेली.
<laughs> आजीबाई म्हणजे तिने सगळं सांगितलंय पूजेचं कसं साहित्य करावं लागतं काय.
म्हणजे रेणुका गेली तिच्या सासरला गेली असं बरं, नाही तर दुसरं काहीतरी विचारणं लगेच कमेंटमध्ये चालू करू नका. आणि तुम्ही किती भाव खाता म्हणे, किती भाव खाता तुम्ही?
मी ना
हो लय भाव खाते,
मी कसला भाव खातो?
मग बोलायचं
लय भाव खाता म्हणे तुम्ही.
मला एकच भाऊ आहे.
ना व्हिडिओ मध्ये बोलायचं ना.
तुम्ही सांगितलं शिवानी तुमच्या मामाची मुलगी म्हणे किती भाव खाता.
मामाची पोरगी का? कोण आहे मग?
हा काय का कशी करते येड्याने त्या गौरीकडे फिरायला ती तरी बडबड करेल.
नातेवाईकातली. गौरी बोल.
मला नातच माहित. मी बोलते.
आहे का?
हे काय काका लागतो का मग? नातं माहित नाही. मामाची पोरगी त्याला काय आहे तर आहे, आहे म्हण ना.
आहे ना, आहे.
काय आहे ना, बळजबरी बोलल्यासारखं ते याच्यावारी बळजबरी व्हिडिओ मध्ये
हा आहे तर आहे माणूस.
मग मलाच माहित नाही.
ती कालची कढई घ्यायची, तिला कढई घेऊ दिली नाही तुम्हाला पहिले.
काऊन नाही घेऊ दिली? घेऊ द्यायची होती ना मग, मला लागतीच अशी फराळाचं करायला.
नकली कढई होती जरा,
नकली होती का?
पण ते कढाईचा विषय नाही आपल्याला, आता पूजाला जायचं हा विषय चालू आहे.
म्हणजे ती एक तुटली असती ती.
कढईचं कालचं होतं ते.
पूजेचं तुमचं चालू आहे ना अजून, पूजा कुठं चालू झाली? मग आता डायरेक्टरला माहीत असेल ना पुढचा प्रोग्राम कसा आहे तो.
मी त्या मंडळाचा मेंबर आहे.
हो ना, तुला माहिती आहे ना गोष्टी सगळ्या,
हे सगळं सांगितलं कुणी? तू सांगितलं ना
कसं
हा, मग आता
दादा हे आणायचं, दादा ते आणायचं.
आवरायचं कसं आवरायचं नाही. मग बोल ना आता.
अरे बाबा, मी रोज रोज व्हिडिओ मध्ये येते.
जे येतं
मग एवढं घाबरून नाही बसायचं माणसाने. तेव्हा रोज रोज व्हिडिओ मध्ये येणारे बी शांत बसलेले. मग
तू जरा पिन मारतो आणि ती गपचूप बसते.
मी काय याची पिन मारली?
मी शांत काय?
तुला काय गरजच नव्हती ना.
मग पिन मारणार हे नाही पिन मारली, मोबाईल उचलून फेक म्हणे बाहेर.
बरोबर आहे.
मग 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 हळूच मग ते हे टाकायचं आणि साईडला सरकून जायचं, ते लगेच मोबाईल वाढायला.
तुला व्हिडिओ नाही काढायचा, मोबाईल उचलून बाहेर फेक.
विषय कसला चाललाय?
मग
तेच विषय म्हणलं मी.
असं नाही करायचं. जाऊ दे आता, विषय आरतीचा चाललेला आहे. आरती म्हणजे देवीची आरती आहे. तर चला आता भेटू आम्ही तुम्हाला आरतीच्या टायमिंगला. थोडाफार व्हिडिओ प्रतीक्षा घेईन पुढं, नाही तर कोणीतरी घेईनच व्हिडिओ, कारण आरती आमच्या दोघांची येतं, देवीची आरती,
अरे तुमच्या दोघांची नाहीये, देवीची.
देवीची आरती बरोबर आहे.
देवीची आरती आहे. चला.
त्याला बी फोन लावलाय का अर्धा घंटा होऊन गेला, आंघोळ करतो मला जेवायला परसाद फराळच करायचं इथं. असं कसं ते नाही खायचं ना, तुम्ही जे करायला ते नाही खायचं. मला ते म्हणले तिथं काय काय आहे ना, पोटापुरतं घेतं ना तुम्ही. आपल्याला पोटाला लय लागतंय.
आंघोळ करून ये, आंघोळ. आंघोळ केली का? आंघोळ करून येत जाय देवाला, हा? केली करतो का आंघोळ? कधी करतो कधी? आता करतो ना? आता करतो. हो. जा मग घरी मम्मीला म्हणा आंघोळ आंघोळ कर म्हणा मला.
त्याला आणलं होतं पण नाही आणलं त्याला.
पाणी दे म्हणा आंघोळीला. हा? आंघोळ करून ये संध्याकाळच्या आरतीला, संध्याकाळच्या आरतीला.
त्याला काय समजा झालं.
ऐकत नाही दिलं थोडीच.
हे घे. हे घे रे. हे घे, हे घे. हा. अरे आधी बाबांनी घेतला, आता कसं? दे म्हणा दे.
हे काय केलं?
सगळे हळद कुंकू लावित असत, काय होत नाही.
एवढं
मग तिला बी लावलं तेव्हा हिलाच नाही लावलं, ही आंघोळ नव्हती गेली वाटतं.
केली, हे बघ, डोकं पण वळलंय.
मग काहून नाही लावलं तिला?
डोकं पण वळलंय बघ.
काय तिला तेव्हा केस सोडून गेला, केस नसते सोडीत,
डोकं पण वळलंय माझं बघ.
केस बांधते, केस नसते सोडीत.
डोकं सुद्धा वळलंय. मला बघा केवढं लावलंय.
देवी येत असते अंगात. हा
केवढं लावलंय बघा.
बघा, 10 वाजले आरती होईपर्यंत कचरा सगळ्या घरातला कचरा कचरा जमा करून सगळं लगेच
एवढा कचरा झाला सगळा बघा.
किती मोठं लावलंय.
लाईट असते
बाहेर. आणि हा मी
बाहेर नाही.
लाईट.
निकी निकी गेली घराबाहेर, संपला. निकी गेली घराबाहेर. अभिजित आणि सूरज दोघांपैकी एक जण होत आहे. आता आमच्या टीव्हीचा आवाज पण बंद झालाय. त्या कार्यक्रमाने आवाज पण म्यूट करून टाकलाय. काहीच समजा नाही झालं काय झालं. टीव्हीचा आवाज तर चालू आहे, आता मी बॅग घेऊन परत चालू केलं पण आवाज बंद झालाय. सगळे ज्याची वाट बघत होते. चला आता जिंकेल, मला तरी वाटतंय सूरज जिंकेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला थोड्या वेळात तर बघायलाच भेटेल, कारण आता 9च वाजलेत. तर सूरजच विनर आहे. तर चला आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good night.
Bigg Boss Marathi season 5 चा विनर आहे सूरज चव्हाण.
फुल पब्लिक सपोर्टमुळे सूरज चव्हाण हा. सगळ्यांचा सपोर्ट लागला त्याला, सगळ्यांनी सपोर्ट केला.